नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण येथे नवरात्रीसाठी खास अशी असणारी राजगिऱ्याची भाजी recipe पाहणार आहोत. नवरात्रीमध्ये वेगवेगळे पदार्थ बनवले जातात, पण दशमी हमखास बनवली जाते. त्याबरोबर वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्याही घरामध्ये बनवल्या जातात, परंतु राजगिऱ्याची भाजी हमखास बनवली जाते, कारण ती अतिशय पौष्टिक अशी असते. तर येथे आपण एक जुडी राजगिरा छान असा निवडून घेतलेला आहे. अगदी कवळी आणि छान पानं येथे काढून घेतली. कीड असलेली पानं येथे आपल्याला अजिबात घ्यायचे नाही. या पद्धतीने भाजी निवडून झाल्यानंतर त्यासाठीचं वाटण येथे शेंगदाणे आपण कच्चे घेतलेले आहेत आणि आवडीनुसार 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर चवीनुसार मीठ येथे काढून घेतलेलं आहे. आता छोटं मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये सर्वप्रथम आपल्याला वाटण घालून घ्यायचं आणि जाडसर याचं वाटण मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने आपण हिरव्या मिरचीचा ठेचा करून घेतला. आता भाजी येथे आपण कट करून घेणार आहोत. जसं आपण पालक कट करतो त्याच पद्धतीने हे आपल्याला कट करून घ्यायचे आहे. तर अगदी बारीकही नाही आणि मोठी नाही, मध्यम आकारात सर्व भाजी येथे आपल्याला छान अशी कट करून घ्यायची आहे आणि याच पद्धतीने उरलेली सर्व भाजी आपण येथे कट करून घेणार आहोत. तर येथे आपली सर्व भाजी छान अशी कट करून झालेली आहे. आता हिला 2 पाण्याने स्वच्छ असं आपण धुवून घेणार आहोत. त्यानंतर आपली recipe सुरू करणार आहोत. तर ही भाजी आपल्याला छान अशी 2 पाण्याने धुवून घेतल्यानंतर आता गॅसवर एक कढई ठेवायची, त्यामध्ये 2 पळ्या तेल घालायचं. तेल छान असं तापल्यानंतर त्यामध्ये तयार करून घेतलेला हिरव्या मिरचीचा ठेचा आपल्याला सर्वप्रथम परतून घ्यायचा आहे. त्यामुळे भाजीची चव अतिशय सुंदर अशी लागते. तर अगदी मंद गॅसवर छान असा हा ठेचा आपल्याला परतून घ्यायचा आहे. इतर कोणतंही साहित्य upvasachi भाजी असल्यामुळं यामध्ये आपण घालणार नाही. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर येथे आपण मीठ घालून झाल्यानंतर अगदी लालसर होईपर्यंत सर्व हिरव्या मिरचीचा ठेचा परतून घेतलेला आहे. आता यानंतर 2 पाण्याने धुवून घेतलेली राजगिऱ्याची भाजी आपल्याला यामध्ये घालून घ्यायची. आता भाजी जेव्हा आपण घालतो तेव्हा ती खूप फुगल्यासारखी दिसते, तेव्हा आपल्याला थोडासा दाब द्यायचा आणि अगदी अलगद हाताने ही भाजी आपल्याला सर्व मीठ मिरचीमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. फोडणीमध्ये कोणतीही भाजी मिक्स करताना अगदी अलगद हाताने मिक्स करायची, कारण की भाजीचे पानं मोकळे असतात, वाफेवर मऊ झालेले नसतात, त्यामुळे ते मिक्स करताना खाली सांडले जातात.
त्यामुळे व्यवस्थित असे मिक्स करायचे. येथे आपलं सर्व छान असं मिक्स झाल्यानंतर आता यामध्ये अर्ध्या वाटीच्या प्रमाणात पाणी घालायचं आणि यावर आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आणि मंद गॅसवर छान अशी भाजी येथे आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर अगदी 2 मिनिटांनंतर पुन्हा झाकण काढून पाहायचं की पाण्याचं प्रमाण किती आहे. तर हे पहा, येथे आपलं पाण्याचं प्रमाण छान असं असल्यामुळं परत पुन्हा भाजी आपल्याला खालची वर आणि वरची खाली करून घ्यायची, म्हणजे सर्व भाजी छान अशी शिजली जाते. मिक्स करून झाल्यानंतर पुन्हा यावर झाकण ठेवून द्यायचं आणि पुन्हा आपल्याला ही भाजी 5 मिनिटांसाठी शिजवून घ्यायची आहे. तर 5 मिनिटांनंतर तुम्ही येथे पाहू शकता की छान अशा भाजीचा रंग आपला चेंज झालेला आहे. सर्व भाजी येथे छान अशी शिजत आलेली आहे, परंतु पूर्ण पाणी आटेपर्यंत आणि भाजी छान अशी मऊसर होईपर्यंत शिजवून घ्यायची आहे. त्यामुळे यावर पुन्हा झाकण ठेवून आपल्याला 2 ते 3 मिनिट आणि हे पाणी आटेपर्यंत ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर पुन्हा यावर झाकण ठेवायचं. तर येथे आपले 2 मिनिटांनंतर छान असं पाणी आटलेलं आहे, भाजी छान येथे आपले शिजली गेलेले आहे. तर या पद्धतीने राजगिऱ्याची भाजी recipe आपली येथे तयार झालेली आहे. तर नवरात्रीसाठी ही भाजी खास करून केली जाते, दशमी बरोबर वाढली जाते, तसंच भगरीबरोबर सुद्धा ही भाजी recipe आपण खाऊ शकतो. इतर व्रताच्या टायमाला सुद्धा ही भाजी आपण करू शकतो. तर नक्की करून पहा. ही recipe जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी राहा, एकमेकाची काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.